शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन गुरुवारी पार पडला. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना या दोन्ही पक्षांचे स्वतंत्र मेळावे झाले. या दोन्ही मेळाव्यांमध्ये एकमेकांवर जोरदार टीका करण्यात आली. पण गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीच्या चर्चा होत असल्यानं या युतीबाबत उद्धव ठाकरे काय बोलणार यासाठी उद्धव ठाकरेंच्या मेळाव्याकडं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. अपेक्षेप्रमाणे उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात मनसेसोबतच्या युतीचा उल्लेख केला. जे जनतेच्या मनात आहे तेच करणार असं उद्धव ठाकरे म्हणाले. तसंच मराठी माणसाची ताकद एकत्र येऊ नये म्हणून प्रयत्न करणाऱ्यांना धडा शिकवणार असंही त्यांनी म्हटलं. आता जेव्हापासून ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्यात तेव्हापासून ठाकरे गटाचे नेते युतीसाठी सकारात्मक असल्याचंच दिसून येत आहे. सामनातून राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र असलेला फोटो छापणं, वर्धापन दिनाला सामनाच्या अग्रलेखातून मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंना साद घालणं अशा सगळ्या गोष्टी ठाकरे गटाकडून करण्यात आल्या. पण राज ठाकरे किंवा मनसेकडून युतीच्या चर्चांबाबत सावध पवित्रा घेण्यात येतोय. त्यातच काही दिवसांपूर्वी राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात झालेल्या भेटीनंतर युतीच्या चर्चांना ब्रेक लागल्याचं बोललं जात होतं. पण या सगळ्यात ठाकरे गटाची भूमिका मात्र युतीचे दरवाजे कायम उघडे असल्याची आहे, हे उद्धव ठाकरेंच्या कालच्या भाषणातही दिसून आलं. पण ठाकरे गटाकडून मनसेसोबत युतीसाठी घेण्यात आलेली भूमिका ही राज ठाकरेंची कोंडी करण्यासाठी तर नाही ना, अशाही चर्चा सुरू झाल्या. आता या चर्चांमागची नेमकी कारणं काय, ठाकरे गटाच्या भूमिकेमुळे राज ठाकरे कसे डॅमेज होत आहेत, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत उद्धव ठाकरे काय म्हणाले ते बघूयात. सध्या काय होणार, होणार का अशा बातम्या सुरू आहेत. होणार की नाही होणार ते कळेल. जे तुमच्या आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन. पण मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकांचे नोकर गाठीभेटी घेत आहेत, हॉटेलमध्ये भेटतायत. मुंबई जर का मराठी माणसाच्या हातात गेली तर यांच्या मालकाच्या नोकरांचं कसं होणार यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकू असं जर त्यांना वाटत असेल तर भाजपचं नामोनिशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकू, मी तयारीनं उभा आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं. यातून उद्धव ठाकरेंनी भाजपला टार्गेट केलंच, पण मराठी माणसाची ताकद एकत्र करण्यासाठी जनतेच्या मनात आहे ते करेन असं सांगून उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत युतीसाठी तयार असल्याचंच दाखवून दिलं. पण उद्धव ठाकरेंच्या या भूमिकेमुळं राज ठाकरेंची कोंडी होत असल्याच्या चर्चा होण्यामागचा पहिला मुद्दा म्हणजे विश्वासघाताचा आरोप पुसून टाकणं. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा काही पहिल्यांदाच होत नाहीयेत. याआधी सुद्धा दोन्ही ठाकरेंमध्ये युतीसाठी बोलणी झाल्याचं सांगण्यात आलं होतं, पण नंतर ही युती फिसकटली. त्यासाठी मनसेकडून कायमच उद्धव ठाकरेंना जबाबदार धरण्यात आलं. दोन हजार चौदाला आणि दोन हजार सतराला उद्धव ठाकरेंमुळे आमचा विश्वासघात झाला असा आरोप मनसेच्या नेत्यांकडून करण्यात येतो. दोन हजार चौदाच्या विधानसभेला उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना एकत्र येण्यासाठी फोन केला होता, तेव्हा मनसेनं शेवटपर्यंत वाट बघितली, पण उद्धव ठाकरेंनी त्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकांच्या आधीही मनसेनं उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव दिला होता.
तेव्हा कोणाशीही युती करणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली होती. त्यानंतर महापालिकेतली सत्ता बळकट करण्यासाठी मनसेचे सात पैकी सहा नगरसेवक शिवसेनेनं फोडल्याचा आरोप मनसेनं केला होता. यामुळं उद्धव ठाकरेंची इमेज डॅमेज झाली होती. आता मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेप्रमाणेच मनसेचाही प्रभाव आहे. मुंबईतल्या मराठी माणसांचा मनसेला सुद्धा पाठिंबा आहे. त्यामुळं आजवर मनसेमुळं मराठी मतांचं विभाजन होऊन त्याचा फटका ठाकरेंना बसला होता. मराठी माणसांच्या हितासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी मुंबईतल्या मराठी माणसांची इच्छा असल्याचं सांगितलं जातं. हीच गोष्ट ओळखून आता उद्धव ठाकरेंकडून मनसेसोबत युतीसाठी कायम सकारात्मक भूमिका घेतली जाते. मराठी माणसासाठी उद्धव ठाकरे मतभेद विसरून युती करायला तयार असल्याचा मेसेज यामुळं मराठी मतदारांमध्ये जातोय. पण ज्या राज ठाकरेंमुळं पुन्हा एकदा युतीच्या चर्चा सुरू झाल्या होत्या ते मात्र आता युतीबाबत मौन बाळगून आहेत. त्यातच युतीच्या चर्चा असताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गुप्त बैठक घेतल्यामुळं त्यांच्या मनात नक्की आहे तरी काय असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे जर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत न जाता वेगळा निर्णय घेतला तर यामुळं राज ठाकरे डॅमेज होऊ शकतात. मुंबईतला मराठी माणूस त्यांच्यावर नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचाच फायदा महापालिका निवडणुकीत करून घेण्यासाठी मराठी मतांमध्ये होत आलेली फूट टाळण्यासाठी उद्धव ठाकरे युतीच्या चर्चा कायम ठेवत असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. युतीवरून राज ठाकरेंची कोंडी करून उद्धव ठाकरे मुंबईच्या सत्तेचं गणित आखत असल्याचं आता बोललं जात आहे. जेव्हा सगळ्यात आधी मुलाखतीतून राज ठाकरेंनी मराठी माणूस आणि महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी आपल्यातले वाद किरकोळ असल्याचं म्हटलं तेव्हा उद्धव ठाकरेंनीही त्यांना प्रतिसाद दिला. पण त्याचवेळी त्यांनी काही अटी घातल्या. महाराष्ट्र हिताच्या आड जो कोणी येईल त्याच्याशी कोणतेही संबंध ठेवणार नाही हे आधी ठरवा असं उद्धव ठाकरेंनी त्यावेळी सांगितलं होतं. गेल्या काही काळात राज ठाकरेंच्या भाजपसोबत वाढलेल्या जवळीकतेवरून उद्धव ठाकरेंनी युतीसाठी ही अट घातल्याचं स्पष्ट होतं. पण असं असलं तरी ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात राज ठाकरेंनी राजकारण केलं त्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत उद्धव ठाकरे आजही महाविकास आघाडीत आहेत. त्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत असताना उद्धव ठाकरेंसोबत युती करणं हे मनसेचे नेते आणि कार्यकर्त्यांना पटणारं नाही. म्हणूनच एकीकडे युतीसाठी राज ठाकरेंना अटी घालताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याबाबत उद्धव ठाकरे कोणती स्पष्ट भूमिका घेत नाहीत. नुकतीच देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंच्या भेटीवरून काँग्रेसच्या नाना पटोलेंनी टीका केली. हिंदी भाषेचा वाद जाणीवपूर्वक काढण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर शाळेत हिंदी भाषा शिकवण्याचा वादग्रस्त जी आर कसा निघाला? फडणवीस आणि राज ठाकरे या दोघांनाही भाषेबद्दल काहीही देणं घेणं नाही. त्यांना फक्त महापालिका निवडणुकांच्या निमित्तानं आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर असा हा प्रकार असल्याची टीका नाना पटोलेंनी राज ठाकरे आणि भाजपवर केली होती.
राज ठाकरेंवर टीका होत असताना ठाकरे गटाकडून मात्र नाना पटोलेंना कोणतंही प्रत्युत्तर देण्यात आलं नाही. त्यामुळं फक्त राज ठाकरेंना अटी घालून उद्धव ठाकरे मनसेची कोंडी करत असल्याच्या चर्चा आहेत. उद्धव ठाकरेंमुळे राज ठाकरेंची कोंडी होते असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे हिंदी नाही तर हिंदूंची लाईन. गुरुवारी वर्धापन दिनाच्या भाषणात उद्धव ठाकरेंनी भाजप मुंबईत हिंदूंमध्ये मारामाऱ्या लावत असल्याचं म्हटलं. हिंदीची सक्ती करून हिंदी भाषिकांना आपल्यापासून दूर तोडायचंय. आमचं हिंदीशी वैर नाही, पण महापालिका निवडणुकांच्या तोंडावर मराठी आणि अमराठी लोकांमध्ये भांडणं लावण्याचा हा भाजपचा डाव आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं. आता हिंदी भाषेच्या सक्तीला उद्धव ठाकरेंनी विरोध केला, पण आपलं हिंदीशी वैर नाही, मराठी आणि अमराठींमधल्या भांडणाला आमचा विरोध असल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलं. पण राज ठाकरेंच्या मनसेकडून मात्र सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाचा तीव्र विरोध करण्यात आलाय. मनसेच्या कार्यकर्त्यांकडून हिंदीची पुस्तकं जाळून आंदोलन करण्यात आलं. त्यामुळं राज ठाकरेंच्या मनसेचा हिंदीच्या सक्तीला टोकाचा विरोध असताना उद्धव ठाकरे हिंदीला नाही तर हिंदूंमधल्या भांडणाला आपला विरोध असल्याची भूमिका घेताना दिसतायत. त्यामुळं यातून राज ठाकरेंचीच कोंडी होत असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच उद्धव ठाकरेंनी युतीसाठी हात पुढं केला असला तरी त्यांच्या भूमिकांमुळं राज ठाकरे मात्र अडचणीत येत असल्याचं बोललं जातंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंमुळं राज ठाकरेंची कोंडी होते का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.